मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. लाडक्या बहिणींनो, काळजी करू नका. अनेक महिलांना तर लाखो महिलांचा नोव्हेंबरचा हप्ता आला नाही 1500. अनेक महिलांनी कॉल केलेले आहेत, व्हॉट्सअपच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. त्यामुळे ज्या महिलांचे अजूनही 1500 रुपये आले नाहीत, अशा महिलांनी काळजी करायची आवश्यकता नाही, कारण पैशाचं वितरण हे अर्धवट प्रकारे झालेलं आहे. 31 डिसेंबरला पैसे आलेत, 1 तारखेला आलेले आहेत जानेवारीच्या आणि 2 तारखेला आलेत. 3 आणि 4 तारीख ही शासकीय सुट्टीच्या आहेत. म्हणजे एकंदरीत अर्धवट पैशाचं वितरण झालेलं आहे. अजून सरसकट महिलांच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण झालेलं नाहीये. अनेक महिलांना ई केवायसी केलेली आहे, सर पैसे आले नाही, सर माझी ई केवायसी केलेली तरी पैसे आले नाहीत. त्या महिलांनी ई केवायसी नाही केली तरी तिचे पैसे आले. त्यामुळे ताईंना अजिबात काळजी करू नका, सगळ्या सरसकट महिलांचे पैसे येणार आहेत. उद्या सोमवार, मंगळवार 2 दिवसामध्ये राहिलेल्या महिलांना पैसे येतील. आणि जर नाही आले तर या संक्रांतीमध्ये सरकार तुम्हाला पैसे देणार आहे. 14 तारखेच्या आतमध्ये जानेवारीच्या तुम्हाला एकंदरीत 2 महिने किंवा 3 महिन्याचे एकत्रित पैसे जमा होतील. हा व्हिडिओ महत्वाचा आहे, सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करू.